म्हणजे अ, नसांमधून हा वॉल आम्ही घेऊन अ, कोणतेही अ, चिरफाड न करता आम्ही एओर्टिक वॉल बसव अ, बसवण्याची एक प्रोसिजर आली आहे. त्याचं नाव आहे TAVI, trans catheter aortic valve implantation. तर ही TAVI काही वर्षापूर्वीतच इंडियामध्ये इंट्रोड्यूस झाली. इनफॅक्ट पाच वर्षापासूनच जगात सुरू झालेली आहे. एक दोन एक वर्षापासून ती भारतात आली आहे आणि ते पण फक्त मोठ्या सिटीमध्ये अवेलेबल होतं. तर अ, काल आम्ही ती अ, ज जळगावात, इनफॅक्ट पूर्ण खानदेशात किंवा तुम्ही म्हणता येईल नाशिकपासून तर नागपूरपर्यंत ही पहिल्यांदा ही शस्त्रक्रिया अ, आपल्या ऑर्किड हॉस्पिटलला झालेली आहे. सक्सेसफुली करण्यात आली आहे. पेशंट चांगला आहे. पेशंटला कोणतंही का अ, चिरफाड न झाली. हात चालत होता. काल त्याला ऑपरेशन झाल्यानंतर एका तासाने जे जेवण देण्यात आलं आणि आज चालला आहे आणि वॉर्डमधून, I C सीमधून वॉर्डमध्ये शिफ्ट झालेला आहे आणि उद्या त्याची सुट्टी होईल. तर गर्वाची बाब आहे की आम्ही हे इकडे जळगावात ते करू शकलो आणि त्याच्यासाठी सगळ्या आमच्या डॉक्टर सहकाऱ्यांनी आणि कॅथलॅबच्या टीमने बरेच श्रम घेतले. त्याच्यासाठी लागणारे सगळे जे इक्विपमेंट होते ते आम्ही दीड दिवसात सगळे अवेलेबल केले आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर शहा, महेश शहा यांचं पण आम्हाला, मुंबईचे कार्डिओलॉजिस्ट आहे, त्यांचं पण आणि डॉक्टर राहुल कैचे, नागपूरचे कार्डियक सर्जन, ह्या लोकांचं पण आम्हाला सहकार्य लाभलं. तर हीच बाब जळगावसाठी एक अभिमानाची आहे की आम्ही इकडे ऑर्किडमध्ये करून अ, करून दाखवलं आणि जे लेटेस्ट, सर्वात वन ऑफ the latest, आज कार्डिओलॉजीमधली सर्वात लेटेस्ट प्रोसिजर आहे ही TAVI, जी आम्ही आता जळगावात ती सक्सेसफुली करून दिलं. तर या संदर्भातच अ, हे सांगण्यासाठीच आम्ही ते काल अ, तुम्हाला इकडे आमंत्रित केलं आहे. ज जसं ओपन हार्ट सर्जरीला चिरफाड करून हार्ट हार्ट बंद करून तो वॉल काढून नवीन वॉल टाकला जातो, हे आता ते काही अ, फार मोजकेच कंपनी आहेत, तीन चार कंपनी आहेत ज्यांनी अ, हा वॉल काढलेला आहे, जे आम्ही पायाच्या नसांमधून हृदयापर्यंत घेऊन जसं स्टेंट टाकतो तसं तो वॉल त्या वॉलच्या ठिकाणी ठेवून तो वॉल इन्फ्लेट केला जातो आणि तो वॉल मग तिकडे न म्हणजे थोडक्यात कुठे चिरफाड न करता तेच आपण अ, नवीन वॉल टाक टाकण्यात येतो.
बायपास म्हणतात.
ब्लॉकेज नव्हते, वॉल खराब होता, वॉल खराब होता. हा, ब्लॉकेज नव्हता, वॉल खराब होता. एकच वॉल खराब होता, एओर्टिक वॉल, जे आम्ही केलं.
पेशंटचं नाव कळत?
हो, अ, कळेल ते पण अ, मिस्टर पवार.
गावाचं नाव, आम्ही नाव नाही पण गाव.
जळगावचेच आहे, जळगावचेच आहे असं, हा.
जळगाव. वय?
त्रेसष्ट.
एकोणावीस लाख आला आणि एकाचा बावीस लाख आला आहे.
त्यातून जसं आपल्या जळगावमध्ये कमी खर्चात
हो, ते कमी खर्चात केली. अं, माझे जुने पेशंट आहेत ते आणि यांचा मुलगा बरंच फॉलोअप करत होता आमच्याशी, कारण त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायची नव्हती आणि त्यांचा त्रास होता. मग मी कंपनीवाल्यांना बोलून त्यांच्याशी थोडं अ, एक स्पेशल केस म्हणून सगळं करून आम्ही अ, केलं. अ, कारण ते बिलकुल तयार नव्हते ओपन हार्ट सर्जरीला आणि नाही केलं असतं तर याला औषध नाही आहे. खराब वॉल काय औषधाने चांगला होत नाही, तो बदलावाच लागतो. सो आम्हाला पण एक अ, नवीन काहीतरी करायची इच्छा होती. जे मी बऱ्याच कॉन्फरन्समध्ये जातो, हे TAVI फॉरेनचे डॉक्टर येऊन अ, पहिले इंडियात करायचे, मग आता एक मोजकेच अ, ठिकाणी ह्या ठिकाणी याचा सुरुवात केला होईल. आणि मला वाटतं की हे चार पाच कंपन्या आहे, पण अजून वीस कंपन्यांचं रिसर्च चालू आहे. पुढच्या एक दोन वर्षात त्याची प्राईस कमी होईल, ते मोर अफोर्डेबल होईल.
कुठल्या प्रकारच्या आजाराच्या पेशंट्सला तुम्ही आव्हान करणार की त्याचं ऑपरेशन आपल्याकडे होतं, म्हणजे ते एक प्रकारची जनजागृती झाली पाहिजे सर.
हो, म्हणजे माझं अ, सर्वसाधारण मत म्हणजे हेच सांगायला इच्छुक आहे मी की बरेच लोक हृदयाच्या आजाराला थोडं मला आत्ता काही त्रास नाही किंवा मी नंतर करेल, मुलाची एक्झाम आहे, मुलगा सुट्टीत येईल, असे काहीतरी कारण सांगून देतात. आणि बरेच पेशंटला मी समजायचा प्रयत्न करतो, बरेच पेशंट त्याचं ते त्यांच्या मनस्थितीत नसतं ऐकणार आणि मग काही लोक पेशंट दगावतात. So you should not take, म्हणजे काही गोष्टी ज्या डॉक्टरांनी सांगितल्या आहे, कारण हे सगळे जीवघेणे आजार आहेत, तुम्ही त्याला निग्लेक्ट केलं किंवा हे केलं तर जीवाला धोका होतो. तर it should be taken, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही त्याचं त्वरित ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. जसं यांच्या मुलाने कॉन्स्टंट माझ्या टचमध्ये होता, म्हणजे मी जे सांगितलं तो लगेच करायचा किंवा मला लगेच हे करायचा, हे त्याच्याने पेशंटला आज त्या पेशंटचा हार्ट एकदम नॉर्मल आहे, काही डॅमेज न होता हे झालं. कारण रिलेटिव्ह पेशंटची पूर्ण फॅमिलीने त्याच्यासाठी ॲक्टिव्ह पार्टिसिपेट केलं. म्हणजे पेशंट घाबरत होते, पण यांनी हिंमत दिली सगळ्यांनी, त्याच्या मुलाने बरंच फॉलोअप करून ते हे केलं.
तुम्ही अ, कुठल्या प्रकारच्या विकारासंदर्भात तुम्ही आव्हान करणार? म्हणजे जसं वॉलचा प्रॉब्लेम आहे तर ते या टेक्नॉलॉजीनुसार त्याचंच ऑपरेशन होतं का?
हो
तर त्याचं
हो हो हे ऑपरेशन, वॉलचं ऑपरेशन क्रिटिकल असेल किंवा तुमच्या डॉक्टरांनी इको करून तुम्हाला ॲडवाईस केला असेल तर तुम्ही करायलाच पाहिजे. अफोर्डेबिलिटी नसेल तर ओपन हार्ट सर्जरी करा, अफोर्डेबिलिटी असेल तर हे आता नवीन पद्धतीचा लाभ घेता येईल, पण त्याला टाळता येत नाही. माझ्याकडे खूप पेशंट आहेत ज्यांना मी वॉल रिप्लेसमेंट सांगतो, आमचं वय झालं आता काय करायचं, मला सोसवणार नाही, असं काहीतरी पद्धतीने मी प्रत्येक खूप लोकांना समजवतो. पण काय असते, ती ते लोक त्याला घाबरता म्हणा का त्याला सिरियसली घेत नाही. त्रास होतो, असं नाही की त्रासही होत, पण तो त्रास नंतर औषधाने किंवा तुम्ही आराम करून केला तर थोडा कमी होतो, मग त्यांना वाटतं आपण चांगले आहे. पण आता गादीवर बसलं हा काही सोल्युशन नाही ना. आता हा पेशंटला आम्ही काल लायसन्स ठेवला, आज चालवलं, आज तो रूममध्ये जाईल, उद्या सुट्टी होईल. त्याची.